Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा फाटा इथे गेल्या 4 दिवसांपासून धनगर समाजाचे राज्यव्यापी आमरण उपोषण सुरू आहे. सदरचं उपोषण आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष अशोकराव कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रल्हाद सोरमारे तसेच बाळासाहेब कोळसे, राजू तागड, रामराव कोल्हे, देवीलाल मंडलिक, भगवान भोजने हे उपोषणाला बसले आहेत. दरम्यान यामधील एकाची प्रकृती खालावली आहे. मात्र हे आंदोलक आपल्या मागणीवरती ठाम आहेत. जीव गेला तरी चालेल, मात्र मागे हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. धनगर समाजाचे अनुसूचित जमातीमध्ये समावेश केला जावा या मागणीसाठी 6 जण आमरण उपोषणाला बसलेत. जर सरकार वाचवायचं असेल तर फडणवीसांनी दिलेला शब्द पाळावा, अन्यथा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिलाय. या उपोषणादरम्यान भारतीय जनता पार्टीचे उत्तर जिल्हा अध्यक्ष विठ्ठलराव लंगे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार या गटाचे अब्दुल शेख यांनी उपोषणस्थळी भेट दिली आणि पाठिंबा दिलाय. आंदोलकांशी चर्चा करून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
आज चौथा दिवस आहे. आमच्या शरीरामध्ये अन्नाचा एकही कण नाही आणि या ठिकाणी जे राज्यकर्ते आहे कोणत्याही प्रकारची आमची दखल घेतली नाही. आम्ही तीव्र नाराज आहोत या शासनावरती. आणि जे आमची मागणी होती पहिली, फक्त एकच मागणी आहे की आमची या आदिवासीचं सर्टिफिकेट आम्हाला STचं सर्टिफिकेट आमची मागणी आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानिक अधिकार दिलेला आहे. या संविधानिक अधिकाराच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लढतोय. आणि या नगर जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी जिल्ह्यातील या इथल्या राजकारणी मंत्र्यांना, यांना काय साप चावलाय का, यांना काय यांचे तोंड शिवले का, कोणत्याही प्रकारचं भाष्य या ठिकाणी धनगर समाजाच्या माध्यमातून काढत नाहीये. STचा एवढा मोठा प्रश्न महाराष्ट्रामध्ये प्रलंबित असताना कोणत्याही नेत्यानं, कोणत्याही आमदार खासदारांना आत्तापर्यंत आम्हाला भेट दिली नाही. किती शोकांतिका आहे. या पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरामध्ये धनगर समाज नाहीये का? आज हा धनगर समाजाचं मत तुम्हाला फक्त पाहिजे का? माझा या पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरच्या या जेवढेही राजकारणी नेते आहे त्यांना माझा इशारा आहे, यानंतर हा धनगर समाज फक्त पेटून उठेल आणि यानंतर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% तुमची जागा दाखवून देईल.
सरकारने लवकरात लवकर धनगर समाजाच्या लेकरांना STचे सर्टिफिकेट देण्याची प्रक्रिया चालू करण्यात यावी, अशी माझी सरकारकडे विनंती आहे. आणि जोपर्यंत माझ्या धनगराच्या लेकराला पहिलं सर्टिफिकेट येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहोत, उपोषण सोडणार नाहीत. आमचा जीव गेला तरी चालेल. आणि माझी अहिल्यानगरमध्ये जिल्ह्यातील सगळ्या राजकीय नेत्यांना विनंती आहे, कारण पालकमंत्री इथले आहेत, विखे पाटील आहेत, सगळे आहेत, कोणी राजकीय नेते आतापर्यंत या उपोषणकर्त्याला भेटायला नाही. तुमच्या घरातील जर एखादा आजारी पडला असतं तर तुम्हाला कळकळ लागली नसती का? आज हे 6 उपोषणकर्ते वेगवेगळ्या जिल्ह्यातून इथं उपोषणाला बसलेले आहेत. म्हणून आमचे फक्त मतच तुम्हाला लागतात का? आम्ही काय पाकिस्तानातून आलो आहोत का? आम्ही या भारताचे राज्याचे घटक नाही आहोत का? आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये संवैधानिक याच्यामध्ये ST याच्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये समावेश केलेला असताना तुम्ही आज डावलण्याचा प्रयत्न करत आहात. आम्हाला डायरेक्ट वाईट टाकल्यासारखं हे केलेलं आहे. आम्हाला आजही स्वातंत्र्य म्हणून 70-75 वर्ष झाले, परंतु आम्हाला असं वाटतं की आम्ही आज पारतंत्र्यातच आहोत. स्वातंत्र्य समता बंधुता, तुमची स्वातंत्र्य समता बंधुता कुठे गेली? संविधानिक तत्वे कुठे गेली? तुम्ही एका समाजाला एक न्याय, एका समाजाला एक न्याय, धनगर समाजाला वेळोवेळी यांनी एक भोळा भावडा समाज बनवून डावलण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता यापुढे धनगर समाजातील तरुण जागे झालेले आहेत, हुशार झालेले आहेत. हे आता कोणताही अन्याय आम्ही सहन करणार नाही. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही या शासनाला त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच बोलतो. आमच्या एका उपोषणकर्त्याची तब्येत खालावलेली आहे, पण आतापर्यंत कोणताही राजकीय नेता, कोणता शासकीय अधिकारी, कलेक्टर साहेब सुद्धा इथं भेटायला आलेले नाहीत. तुमच्या घरात जर एखादा आजारी पडले तुम्हाला कळकळ लागणार नाही का? तर माझी एक विनंती आहे की लवकरात लवकर निर्णय घेऊन धनगराच्या मुलांना STचे सर्टिफिकेट वाटण्यास सुरुवात करण्यात यावी आणि तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आहे.
शंकर नामदे, C 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.